सनीका सुगोत्रा नमस्कार मे भिक्षुकास्थान मात्रा नमस्कार मे भिक्षुकास्थान मात्रा सर्वज्ञ श्री. या मंदिराचा कलशारोहण समारंभ संपन्न झाला. आपण बघतो आहोत की ते मंदिर तयार झालेलं आहे, पण हे ज्या वेळेस तयार होत असेल त्यावेळेस या मंदिरासाठी या ठिकाणी विटा येऊन पडलेल्या असतील, या ठिकाणी लोखंड येऊन पडलेलं असेल, या ठिकाणी रेती येऊन पडलेली असेल, या ठिकाणी गिट्टी येऊन पडलेली असेल, पण या रस्त्यानं येणारा जाणारा ज्या वेळेस त्या विटांकडे बघत होता आणि तो काय म्हणत होता, या मंदिराच्या विटा, हे मंदिराचं लोखंड, ही मंदिराची वाळू, हे मंदिराचं सिमेंट, म्हणजे विटीतलं वीट पण गेलं, मंदिर पण आलं, लोखंडातलं लोखंड पण गेलं, मंदिर पण आलं. जड वस्तू जर मंदिराच्या संपर्कात येत असतील तर त्यांचं नाव बदलू शकतं. आम्ही तर चालते बोलते आहोत, आम्ही जर मंदिराच्या संपर्कात आलो की आमचं जीवन बदलून जातं. मंदिर खऱ्या अर्थानं आम्हाला हे शिकवतं. आता आपण इथे कितपत येणार आहे हे सांगता येणार नाही, आमचं सोडून द्या, आम्ही फीत कापायला आलो, आता पुन्हा कधी येऊ. पण आता तुम्ही जे आहे तिथे आलेले हे केव्हा येतील हा महत्वाचा प्रश्न आहे. नाहीतर उद्घाटनाच्या दिवशी प्रचंड गर्दी आणि नंतर त्या मंदिरातला देव भक्ताची वाट पाहत बसतो. अशी स्थिती खऱ्या अर्थानं होता कामा नये. पूर्वजांनी ही मंदिरं जी निर्माण केली ती खऱ्या अर्थानं तुम्हा सर्वांना एकत्रित येऊन इथं धर्मचिंतन झालं पाहिजे. आमचा धर्म खऱ्या अर्थानं आमच्या हृदयात विसावला पाहिजे, यासाठी खऱ्या अर्थानं मंदिराची निर्मिती झालेली आहे. पण मंदिरात येणारा माणूस मंदिरात दर्शन घेतल्यानंतर ज्या वेळेस बसतो त्यावेळेस तो रिकामा बोलत बसतो. तुझं बरं आहे का, तुझ्या घरी काय चालू आहे, या रिकाम्या गोष्टी खऱ्या अर्थानं करतो. मंदिर यासाठी नाही, रिकाम्या गोष्टींसाठी खऱ्या अर्थानं बगीचे तयार आहेत, पण मनाला फुलविण्यासाठी, मनाला समृद्ध करण्यासाठी खऱ्या अर्थानं मंदिर या ठिकाणी तयार झालेलं आहे. मग या ठिकाणी आल्यानंतर ईश्वराचं चिंतन आम्हाला करता आलं पाहिजे, ईश्वराचं मनन आम्हाला करता आलं पाहिजे, ईश्वराचा ध्यास खऱ्या अर्थानं आम्हाला याच ठिकाणाहून तो परमेश्वर खऱ्या अर्थानं कसा भेटेल याची चिंता खऱ्या अर्थानं परमेश्वरासमोर मांडण्यासाठीच मंदिराची निर्मिती खऱ्या अर्थानं झालेली आहे. आणि म्हणून त्याचा उपयोग आपल्याला आपल्या जीवनात घेता आला पाहिजे, हे अत्यंत महत्वाचं आहे. सरांनी दिल्लीचं सांगितलं. सर, आज ते आपण महाराष्ट्रातच थोडासा धुमाकूळ घालतो आहोत, दिल्लीत पोचू आपण, काही काळजी करू नका. दिल्लीपर्यंत आपल्याला आपले विचार न्यायचे आहेत, पण प्रॉब्लेम असा आहे साहेब, आपण इथे भरपूर बोलतो पण कृतीत आपल्या नसतं. हा एक फार मोठा मुद्दा आपल्या बाबतीत आहे. 40 वर्ष आपण आपल्या साहित्यालाच खऱ्या अर्थानं न्यायदेवतेच्या पुढे नेलं, इतरांनी नाही नेलं आम्हाला, आम्हीच आम्हाला घेऊन गेलो, म्हणून आम्ही दिल्लीपर्यंत व्यवस्थित पोचू शकलो नाही. ही खंतही खऱ्या अर्थानं साहित्यिकांनी, सुरेश बापू सारख्या एका अभ्यासकांनी आपण खऱ्या अर्थानं त्याचाही विचार केला पाहिजे. का आपण पोचलो नसेल याचं आत्मचिंतन, आपल्यालाच आपलं आत्मचिंतन करावं लागेल. हे करत असताना आपणच आपल्या शास्त्राला कशा पद्धतीनं दाबून ठेवलं, कशा पद्धतीनं आम्ही समाजापर्यंत त्याला पोचू दिलं नाही, याचाही विचार प्रामुख्यानं आम्ही आमच्यात भांडलोत, भांडलोत की नाही? आम्ही आमच्यात भांडलो. मला एका जणांनी प्रश्न विचारला, म्हणे या ठिकाणी हे स्थान आहे
आणि ते म्हणतात म्हणे किंवा स्वामींचं मुख पूर्वाभिमुख होतं. आता एक म्हणतात म्हणे स्वामींचं मुख उत्तराभिमुख होतं. आता आम्ही काय समजावं म्हणे?